अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. नमस्कार मित्रांनो, आज मी हा एक व्हिडिओ रेकॉर्ड अशासाठी करते की जी मी गिरनार वारी केली होती, गिरनारला गेली होती, तिथे गेल्यानंतर दत्त महाराजांचा च्याकडनं जो काही मला दृष्टांत मिळाला, जो काही आशीर्वाद मिळाला आणि गिरनारला गेल्यानंतर जे अनुभव मला मिळाले ते तुमच्या बरोबर शेअर करावेत म्हणून मी हा व्हिडिओ रेकॉर्ड करते आहे. तर जुलै महिन्यामध्ये आम्ही <clears throat> 8 जणींचा ग्रुप जो आहे आमचा, तो आम्ही गिरनारला गेलो होतो. तर 8ही जणी आम्ही पहिल्यांदाच जात होतो, त्यातलं कुणीच आम्ही पहिल्यांदा गेलेलो नव्हतो. तर आमचं कुठलंही ऑनलाईन बुकिंग झालेलं नव्हतं, असंच आम्ही गेलो. तिकडे गेल्यानंतर रूम वगैरे शोधली, फ्रेश वगैरे झालो आणि बॅगा ठेवून आम्ही रात्री 10 जेवण वगैरे केलं आणि रात्री 10 10:30 वाजता गुरुशिखरला जायचं ठरवलं. तर ऑल सीझन असल्यामुळे थोडीशी तिकडे गर्दी पण कमी होती. बाकी गुरुशिखरला जाणारे असे काही खूप जणं नव्हते. जुलै महिना होता त्यामुळे ऑफकोर्स पाऊस होता, वारा आणि पावसामुळे तिथले जे लाईट होते ते पण व्यवस्थित काम करत नव्हते आणि अंधार खूप होता. तर तरीही अशा वातावरणात आम्ही म्हटलं नाही, आपल्याला जायचं आहे. मग आम्ही रात्री 10 10:30 वाजता पहिल्या पायरीच्या इथे लंबे हनुमान आहे, तिथे त्यांची आरती करून त्यांचा आशीर्वाद घेऊन आम्ही गुरुशिखर चालायला सुरू केलं. तर एक त्याच्या आधी असं सांगते की मी असं कबूल केलं होतं महाराजांना, कुठेतरी मनोमन मी असं म्हटलं होतं की ज्यावेळेस मी गुरुशिखरला येईल तर त्यावेळेस एक पहिल्या 500 पायऱ्या ज्या आहेत त्या मी अनवाणी चालेल, असं मी कबूल केलं होतं माझ्याकडनं. आणि तिथं गेल्यानंतर माहिती नाही, माझ्या लक्षात होतं तरी पण गेल्यानंतर मी असा विचार केला पहिल्या पायरीपासून की माहिती नाही पुढचा प्रवास, पुढच्या पायऱ्या कशा आहेत, किती पायाला त्रास होणार आहे, तर का नाही आपण शेवटच्या पायरी अनवाणी चालावं आणि सुरुवातीच्या आपण असू देत शूज पायात, म्हणून मी तशीच चालायला लागली. तर पुढे गेल्यानंतर एक 1001 पायऱ्या झाल्या असतील. तर तिथे गेल्यानंतर आमच्यातलीच एकजण माझ्या एक्झॅक्टली पुढे होती आणि मी तिच्या मागे चालत होती. जशा 1001 पायऱ्या झाल्या असतील तर तिने तिची काठी अशी हातात अशी पकडली आणि ती माझ्या ठपकन अशी तोंडावर बसली. तर मला एकदम, मी विचार करते, मला लागलं ह्याचा त्रास होत नव्हता, पण मी मनोमन महाराजांना म्हणत होते की मी तुमच्या दर्शनाला येते आहे आणि हे काय, हा कसला मला तोंडावर लागलं, म्हणजे तोंडात मारल्यासारखी झाली, तर आपलं काय चुकलं, असं मनोमन मी महाराजांना माझ्या विचारत होते. आणि तेवढ्यात मला क्लिक झालं की नाही, आपण स्वतःच कबूल केलं होतं की आपण अनवाणी चालणार आहोत आणि ही एक इथल्या शक्तीनं म्हणा किंवा इथल्या एक ऊर्जेनेच आपल्याला दिलेली शिक्षा आहे ही. महाराज शिक्षा देणार नाही नक्कीच. महाराजांना असं हे वाटतच नाही की कुठल्या आपल्या भक्ताला त्रास व्हावा, त्यामुळे महाराज नक्कीच ही शिक्षा देणार नाही. तर मला ते क्लिक झालं की नाही, हे आपलंच चुकलेलं आहे. आणि मी इमिजिएटली माझे ते शूज आहेत ते काढले आणि एक सॅकमध्ये ठेवून मी अनवाणी चालायला लागले. तर पुढे गेल्यानंतर एक 1500 वगैरे पायऱ्या झाल्या असतील, तर आम्ही एक थोडासा आराम करावा म्हणून सगळ्याजणी तिकडे पायऱ्यांवर बसलो. तर त्यातलेच एक जण बसलेली आणि तिच्या दुसरीच्या हातात बॅटरी होती. त्या बॅटरीच्या लाईटमध्ये तिला दिसलं की जी बसली आहे तर तिच्या बाजूने विंचू निघालेला. तर तिने दाखवलं की अरे विंचू. तर मग आम्ही सगळ्या घाबरलो, म्हटलं अरे आपण असं न बघता कुठे पण नको बसायला, अंधार आहे आणि इथे पायऱ्या आहेत, तर बाजूला पाऊस आहे, पावसाचं वातावरण, त्यामुळे झाडं झुडपं, विषारी साप वगैरे असे असू शकतात. तर आपण आता जरा बघूनच चालूया, बघूनच बसूया, असं आम्ही बोलू लागलो. तर त्याच्यातली जी एक आहे ती खूप करते महाराजांचं आणि सतत तिचे पारायण वगैरे पण होत असतात, ती करते. तर मग ती म्हटली की नाही, तुम्ही कसंच असं कसलीच अशी शंका घेऊ नका. एक दत्त महाराजांच्या विंचूच्या रूपाने दत्त महाराजांनी आपल्याला दिलेला हा एक आशीर्वाद आहे, एक दृष्टांत आहे. गुरुचरित्राच्या एका अध्यायामध्ये दत्त महाराज हे विंचूच्या रूपामध्ये दर्शन देतात किंवा दृष्टांत देतात असं तिने सांगितलं. आणि आम्ही म्हटलं हां ठीक आहे. बरं, विंचू कोणाला दिसला माहिती आहे का? त्याच्याबद्दल मागे पण एक आहे स्टोरी, ती पण सांगते की आमच्या 8 जणींमध्ये एक जण होती ना की जी फार करत नव्हती महाराजांचं किंवा थोडासा विश्वास नव्हता तिचा, पण ती आता तुम्ही चालल्या तर मी पण येते असं होतं. आणि तिलाच हा दृष्टांत म्हणजे मिळाला. म्हणजे थोडक्यात काय, महाराजांनी तिलाच ती एक प्रचिती आणून दिली. मग तिला ते कळालं आणि लक्षात आलं. मग पुढे चालल्यानंतर काय झालं की एक 50 एक पायऱ्या पुढे चाललो असेल आणि ती सगळ्यात पुढे होती जिला विंचू दिसला. तर तिला पायरीवरती एक ती खाली वाकली, तसं काहीतरी पडले म्हणून उचलायला, तर तिला एक अशी फोटो मिळाला. त्या फोटोमध्ये आम्ही विचारलं तिला की काय आहे काय आहे, तर ती म्हटली की तिने आम्हाला दाखवलं ना, आम्ही सगळ्यांनी बघितलं. तर तो होता एक महादेवाच्या पिंडीचा फोटो होता आणि तो तिने घेतला आणि आम्ही म्हटलं अरे अरे वा छान, आपल्याला आशीर्वाद मिळाला आहे. आणि तिने तो फोटो बॅगमध्ये ठेवला. तर पुढे गेल्यानंतर अजून एक 10-20 पायऱ्या चढलो आणि त्याच्यानंतर एका माणसाचा आम्हाला तिलाच पासपोर्ट फोटो मिळाला. तर तो पासपोर्ट फोटो तिने घेतला. तर तो आम्ही म्हटलं की अरे असं कुणाचाही फोटो नको घ्यायला. आणि मग तिने तो फोटो बघून भिंतीवर साईडला ठेवून दिला आणि आम्ही चालायला लागलो. तर पुढे गेल्यानंतर एक 2-2.5 हजार पायऱ्या झाल्या असतील. 2-2.5 हजार पायऱ्या झाल्यानंतर काय झालं की एक माणूस होता, तो कुठून आला, काय आला, कसा आला तो माहिती नाही. पण आमच्या असं लक्षात आलं की तो चालतो आहे. आणि एक विशेष म्हणजे की त्याच्या पायात साधी ब्लू कलरची स्लीपर होती. त्याच्याकडे स्वेटर, जर्किन असं काहीही नव्हतं. पाऊस चालू होता तरी छत्री नाही, चालताना हातात काठीसुद्धा नाही. आणि गिरनारला शक्यतो विदाऊट काठीचा सपोर्ट आपण चालू नाही शकत, कारण एवढ्या 10,000 पायऱ्या चढायच्या असतात. तर काठीसुद्धा त्याच्याकडे नव्हती, त्याच्या हातात बॅटरीसुद्धा नव्हती. पावसाचं वातावरण असल्यामुळे विदाऊट बॅटरी काळोखात चालणं खूप अवघड होतं, तुम्हाला चालू नाही शकत तुम्ही. तरीही तो तसं चालत होता आणि त्याच्या हातात फक्त एक छोटा स्मार्टफोन होता की ज्याच्यामध्ये तो ते गाणे मोठ्याने लावलेले होते, त्याने गुजराती लँग्वेजमध्ये तो गाणे ऐकत होता आणि तो तसा चालला होता. तर तो जाताना वगैरे असं आम्हाला काही कडेने निघून जायचा, काही म्हणत नव्हता. आणि पुढे गेल्यानंतर तो काय करायचा की एक आम्ही क्रॉस झाल्यानंतर तो पुढे एक 20 परत पुढे जायचा, 20-30 पायऱ्याच्या पुढे वरती जाऊन बसायचा. अशा ठिकाणी बसायचा की जिथून त्याला आम्ही दिसतोय, पण आम्हाला मात्र तो काही दिसत नव्हता. मग आम्ही असं हळूहळू करत करत पुढे चालत गेलो की तो परत तिथून उठायचा आणि परत पुढे जाऊन बसायचा. तर असं हे सत्र चालतच राहिलं. मग आम्ही तरीही काही बोलत नव्हतो, पण आम्हाला असं लक्षात आलं की नाही, हे इथे त्याचं जे चालणं आहे, जे वागणं आहे ते आमचं नोटीस झालं आम्हाला. मग आम्ही एकमेकींमध्येच कुजबुजू लागलो की हा काय प्रकार आहे, किंवा अशी थोडी भीती वाटायला लागली की पुढे जाऊन आपल्याला काही त्रास तर नाही ना, हा कुणाला बोलवणार तर नाही ना, अशी आम्ही कुजबजायला लागलो. तर त्याच्यातली आमची जी एक मैत्रीण आहे ती म्हटली की तुम्ही काही डोक्यात आणू नका, काही विचार करू नका, त्याचं वागणं तुम्ही लक्षात घ्या, त्याचा आपल्याला काही त्रास नाही आहे ना, तो त्याचा त्याचा चालला आहे आणि तुम्ही त्याचं वागणं जरा बघा कसं आहे ते ओळखा. जर का महाराजांचा त्याला आदेश असेल, आज्ञा असेल तर तो शेवटपर्यंत आपल्याबरोबर येणार, तुम्ही हे बघाच आणि तुम्ही शंका घेऊ नका. तर असं ती म्हटली आणि आम्ही म्हणलं हां ठीक आहे, तू जे म्हणतीये ते बरोबर आहे, अगदी तसाच तो चालला आहे, असं तसाच तो वागतोय. आणि आम्ही मग चालायला लागलो. पुढे गेल्यानंतर काय झालं की एक 2-2.5-3 हजार पायऱ्यांपर्यंत गेलो आणि त्याच्यातलं आमच्यातलीच एकीने विचारलं की भैया आपको कहाँ जाना है, कहाँ के हो, असं 2-3 प्रश्न विचारल्यावर त्याने टाळलेच, काही बोललाच नाही. परत त्याला विचारल्यावरती तो म्हटला, तो प्रश्न टाळून तो म्हटला की बहन यहाँ पे देख के चलना, यहाँ पे जहरीले सांप होते हैं, दंश करते हैं, जरा देख के चलना, असं म्हटलं. मग पुढे गेल्यावर ते परत आम्ही त्यांना न राहून परत विचारलंच तर तो म्हटला की मेरा ऊपर दुकान है और सुबह के 4 बजे मुझे वहाँ पे पहुँचना है. तर तो पण एक त्याच्या बोलण्यात पण ते एक अर्थ होता की सुबह के 4 बजे वहाँ पे पोहोचना है गुरुशिखर पे. आता तुम्हाला तर माहिती आहे, सुबह के 4 बजे म्हणजे गुरुशिखरला 4 ब्रह्ममुहूर्तावर तिथे कोण असतं हे मी सांगायची गरज नाही आहे. तर मग तो चालायला लागला पुढे, त्याच्या मागे आम्ही चालतो आहे. काय त्याच्यातल्या आमच्या 8 जणींमधल्या काय झालं की दोघीजणीच अगदी दोघीजणी 3,500-4,000 पायऱ्यांवरती अगदीच त्यांची कॅपॅसिटी संपली. ते म्हणले आम्ही आता काही वरती येऊ शकत नाही, आम्ही एकतर डोली करून इथेच खाली इथूनच खाली निघून जातो किंवा मग तुम्ही आमच्याबरोबर थांबा. पण तेवढ्या अंधारात एवढ्या काळोखात तिथे थांबणंही शक्य नव्हतं. आणि म्हटलं की बघूया, त्यांना सपोर्ट करत की नाही थोडं राहिलं असेल, थोडं राहिलं असेल, असं करत करत पुढे गेलो. मग तो जो माणूस होता तो आम्हाला म्हटला की वरती ना एक जैन मंदिर आहे, जैन मंदिराच्या इथे आपण तिथे सिक्युरिटी गार्ड असतात, त्यांना आपण विचारू आणि ह्या दोघींना तिथे राहण्याची आपण रिक्वेस्ट करू, तर बघूया काही होतं आहे का. मग असं करून आम्ही हळूहळू थोडं थोडं असं करत पुढे गेलो. तिथे सिक्युरिटी गार्ड आहेत तर त्यांना विचारलं की ह्या दोघींना तिथे राहू देत का. त्याच्यावर ते म्हटले की नाही, इकडे सगळे फॉरेस्ट ऑफिसचे लोकं आहेत, जेंट्स आहेत, तर ह्या दोघी लेडीजला इथे नाही बरं राहता येणार नाही इथे, तर तुम्ही असं करा की इकडे गोमाता आश्रम आहे अजून 200 पायऱ्यांवरती, तिथे जा आणि तिकडे जे बापूजी वगैरे आहेत तिथे आश्रम आहे म्हणे, तिकडे विचारा, ह्या दोघी कदाचित तिथे राहू शकतात. आम्ही म्हटलं की ठीक आहे. मग परत तो माणूस आणि आम्ही सगळे असं निघालो. रात्रीचे बघा 12:30-1 वाजला असेल, पूर्ण काळोख, वाऱ्यामुळे तिथले जे लाईट होते ते पण काम करत नव्हते आणि आधार कशाचा तर हातामध्ये जे काही बॅटरी आहेत त्या, एवढा आम्ही असं चाललो होतो. मग तिकडे त्या आश्रम गोमाता आश्रममध्ये गेल्यानंतर तर ते जे तिथले महंती आहेत ते बाहेर आले आणि बापूजी आहेत ते बाहेर आले, एवढ्या अंधाराचे कोण आले म्हणून बघायला. आणि आम्ही त्यांना सांगितलं की आम्ही असं असं चाललेलो आहोत दत्त महाराजांच्या दर्शनाला, ह्या दोघी अजिबातच चालू शकत नाही आहे, <clears throat> तर त्या दोघींना इथे राहू देत का. मग त्याच्यावर अगोदर ते नाही हो नाही हो असं करत करत मग आम्ही म्हटलं की नाही आम्हाला जायचंच आहे. मग त्यांनी ओळखले की नाही यांना वरतून आदेश आहे म्हणून ह्या जायचंच म्हणतात, तर आपण आत्ता यांची मदत केली पाहिजे. तर मग त्यांनी सांगितलं की ठीक आहे, तुम्ही सगळ्यांनी अगोदर आत या, थोडंसं बसा, कारण खूप पाऊस आहे, वारा खूप आहे आणि अंधार आहे, तर त्यामुळे थोडंसं इथे बसा आणि मग जा. मग आपण ह्या दोघींचं इथे राहायचं की नाही ते बघूया, पण तुम्ही अगोदर आत तरी या. तिथे मंदिर होतं, मग आम्ही तिथे गेलो, बसलो सगळे. ते जे बापूजी आहेत तर ते तिकडे एक होम केलेला होता, त्याच्या बाजूला ते बसलेले होते. तर तुम्हाला सांगते अक्षरशः त्यांच्या अंगावर फक्त एक भगव्या कलरचं एक शाल होती. कुठलंही त्यांनी स्वेटर, जर्किन, टोपी असं काहीही नव्हतं. आम्ही मात्र टोपी, जर्किन, परत शॉल घेतलेली आहे, सॉक्स आहेत, असं सगळं होतं. आणि तिथलं जे वातावरण होतं एक खूप पॉझिटिव्ह एनर्जी असलेलं वातावरण होतं. तिथे आम्ही बसलो, त्यांनी आम्हाला चहा दिला, थोडंसं तिकडे खायला दिलं. मग आम्ही आराम केला, थोडंसं बसलो तिकडे. मग त्यांनी आम्हाला असं विचारलं, कुठून आलेत, काय आलं, असून दुसरं कोणी नाही आहे का? तर आम्ही म्हटलं नाही, आम्ही 8 जणी आहोत. तर ते म्हणले, आम्हाला म्हटले की अभी पवन पवन बहुत है, तो अभी मत जाना, बारिश भी बहुत है, तो थोड़ा आराम करके बाद में निकलना, 1-2 घंटे के बाद आराम से 2:30-3 बजे निकलोगे तो आराम से 4-5 बजे तक पहुंच जाओगे, असं ते म्हटले. मग आम्ही म्हटलं ठीक आहे. आम्ही तिकडे बसलो. मग त्यांनी विचारलं की हे भैया तुमच्याबरोबर ती कसं काय, ह्यांना तुम्ही कुठून आले ते? तर आम्ही म्हटलं की माहिती नाही. एक सुरुवातीपासूनच त्यांच्या असं लक्षात आलं की आमच्याबरोबर कोणी नाही आहे म्हणून ते आमच्याबरोबर चालतात. तर त्यांनी असं इकडे तिकडे बघितलं, त्यांच्याकडे बघितलं आणि नंतर म्हणले, हसून म्हटले की, हसले ते आणि नंतर म्हणले की हाँ ठीक है, आएंगे वो आपके साथ, उनकी अगर इच्छा रहेगी तो वो आएंगे आपके साथ, असं ते म्हटले. आणि त्याच्यावरती ते एक वाक्य खूप महत्त्वाचं बोलले. ते म्हणले की डर डर के चलोगे तो भगवान को पहचानोगे कैसे, डर डर के चलोगे तो भगवान को पहचानोगे कैसे. तर साक्षात दत्त महाराज यहाँ पे रहते हैं, उनका निवास रहता है, तो डरना नहीं है, डरना क्यों है, निडर होके चलो, कुछ भी किसी को भी कुछ भी तकलीफ नहीं होती, सिर्फ आस्था से चलना, असं ते म्हटले. आणि आम्ही मग म्हटलं हो हो, आणि तिथून आम्ही निघालो. तर मग तिकडे असं झालं ना की तिथला पण एक प्रसंग सांगते. तिथे दर्शन घेतल्यानंतर त्यांनी काय केलं की एक आशीर्वाद म्हणून एक त्यांच्याकडे एक पोटली होती, एक पिशवीच होती, त्यात त्यांनी हात घातला आणि एक मला असं वाटलं की हातात काहीतरी विभूती म्हणा किंवा असं काही देतील खायला, असं प्रसादसारखं देतील असं वाटलं. तर त्यांनी त्या पिशवीतनं हात घालून माझ्या हात "ये लो बेटा" असं म्हणून हात मी पुढे केलं. त्या हातावरती मी बघितलं तर त्यांनी 3 रुद्राक्ष ठेवले. तर हा पण योगायोग असू शकत नाही, 3 रुद्राक्ष मिळणं हा पण एक दत्त महाराजांचीच कृपा होती. तर मग ते 3 रुद्राक्ष त्यांनी ठेवताना काय म्हटले माहिती आहे? ते म्हणले की घर पे पूजा है ना? तर मी असे शॉक की ह्यांना कसं कळालं माझ्या घरी पूजा आहे? कारण काय झालं ना की त्याच्यानंतरच्याच आठवड्यामध्ये माझ्या घरी दत्त महाराजांच्या पादुका येणार होत्या. आणि माझं जेव्हा क्लिक झालं ना, मला जेव्हा लक्षात आलं ना की अरे यांना कसं कळालं की माझ्या घरी पूजा आहे म्हणून, तर त्यांनी परत वाक्य ते चेंज केलं. ते काय म्हणाले माहिती आहे, घर पे पूजा रहती है ना, घर के मंदिर में ये रुद्राक्ष रख सकते हो. आणि मग मी तिथून आम्ही दर्शन घेऊन त्या दोघींना तिथेच ठेवून आम्ही उरलेल्या 6 जणी तिथून निघालो. तर तो जो माणूस होता तो सुद्धा आमच्याबरोबर ते चालतच होता. पुढे झालं असं की तुम्हाला माहिती असेल, जर गिरनारला गेला असेल तर 5000 पायऱ्यांच्या पुढे जे आहे ना, तो तिथल्याच थोडासा पुढचा जो प्रवास आहे तो थोडासा खडतर आहे. पायऱ्या ज्या आहेत त्या अशा सलग आहेत आणि एक दोन डोंगर जे आहेत ते एक डोंगर चढायचा, परत उतरायचा, परत चढायचा आणि परत उतरायचा, असं थोडंसं अवघड आहे. आणि वारा खूप असल्यामुळे अंधार खूप होता, चंद्राचा अजिबातच उजेड नाही. अशा ह्याच्यात आम्ही चाललो होतो आणि 6 जणींपैकी दोघींच्या बॅटरीसुद्धा बंद पडलेल्या, तर उरलेल्याच ज्या आम्ही बॅटरी घेऊन चाललेलो, तर आमच्यासुद्धा 6 जणी आणि तो जो माणूस होता ह्यांच्याचमध्ये चालण्यातसुद्धा गॅप पडत होता. तर मग झालं असं की पुढे गेल्यानंतर अचानकच आमच्या असं लक्षात आलं की एक मुलगा आमच्याबरोबर ती कुठून कसा जॉईन झाला माहिती नाही. तो कदाचित दुसऱ्या ग्रुपमधून वगैरे मागे राहिला असेल आणि त्याला असंच एक असं विचारलं जनरल की कुठून आला, काय आला, तर तो म्हटलं की पनवेलवरून आलो आहे आणि आहे म्हणे मी एकटाच आहे. तर त्याला दुसऱ्यांनी विचारलं की चालताना दुसरा मुलगा आणि त्याने का कुठून आला वगैरे, तर तो म्हणलं की हे काय ह्यांच्याबरोबरच आलो आहे म्हणे मी. तर आम्ही असं की आपल्याबरोबर नाही आहे हा तरी म्हणतो की नाही ह्यांच्यातलाच आहोत आणि आपल्याबरोबर तो सलग चालतोय. म्हणजे असं होतं ना तिथे प्रसंग की तो माणूस पुढे चालतोय, आम्ही 6 जणी मध्ये चालतोय आणि तो मुलगा आमच्या मागे, असं चित्र होतं. आणि आम्ही असं हळूहळू चाललो पुढे. मग पुढे चालल्यानंतर थोडासा वारा वाढला आणि पाऊस पण वाढला. मग माझ्या असं लक्षात आलं की आपल्या सॅगमध्ये एक एक्स्ट्राचं एक जर्किन आहे. माझ्या मुलीचं एक जर्किन मी एक्स्ट्रा घेऊन गेली होती. मग आपण हे ह्या माणसाला घालायला देऊया. तर माझ्या डोक्यात असं होतं की महाराज जर का ह्याच्या वेशात आले असतील तर तेवढाच महाराजांचा स्पर्श होईल आपल्या जर्किनला, असं म्हणून मी ते जर्किन बॅगमधनं काढलं आणि त्याला आग्रह केला घालायचा. तर तो नाही म्हणत होता अगोदर, पण नंतर त्याने ते घातलं. मग आम्ही पुढे वरती गेलो. मग त्यांनी आम्हाला सांगितलं की आपण आता वरती जाऊया, कारण वरती जाऊन बसलो तर तिथे मग जास्त गर्दी नाही होणार, मग आपण जाऊया वरती. मग पुढे गेल्यानंतर असं झालं पायऱ्यांवरती की आम्ही 6 जणी आणि नंतर मग हळूहळू पहाटे झालीच होती तोपर्यंत पहाटे बाकीचे पण गर्दी वाढली. तर असे थोडेसे टवाळकी करणारी मुलं, आरडाओरडा करणारी मुलं, असा ग्रुप होता एक तिकडे. तर तो माणूस ना लिटरली माझ्या मागे, म्हणजे मी शेवटी सगळ्यात उभी होती, तर सगळ्यात शेवटी असा माझ्या मागे लिटरली असा हात करून उभा होता, म्हणजे जेणेकरून ते मुलं वगैरे आहेत त्यांचा स्पर्श होणार नाही.
तर थोडंसं डिस्टन्स राहील अशा याच्यात तो उभा होता. मग आम्ही तिथून आरती सुरू झाली आणि दत्त महाराजांचं जे तिकडे रूप आहे, जे आरतीचं चालू आहे सोहळा, तो आम्ही डोळ्यात पूर्णपणे भरून घेत होतो, डोळे भरून बघत होतो. आणि आरती झाल्यानंतर आम्ही गाभाऱ्यात गेलो. काय ते वातावरण होतं आतलं, काय प्रसन्न, काय पॉझिटिव्ह एनर्जी, ते मी शब्दात सांगूच शकत नाही. इतकं छान वातावरण होतं. दत्त महाराजांच्या इथे चरणपादुका बघितल्या आणि पूर्ण थकवाच निघून गेला की आपण एवढं चालून आलो आहे काय वगैरे काही नाही. अक्षरशः तुम्ही आत गेलात की तुम्हाला गहिवरून येतच. ते आम्ही बघितलं तिकडे. मी घरून प्रसाद घेऊन गेली होती, प्रसाद तिकडे अर्पण केला आणि दर्शन घेऊन आम्ही तिथनं बाहेर पडलो. तर बाहेर आल्यानंतर तो माणूस परत आमच्या बरोबर चालायला लागला. मला वाटतं सकाळचे 7, 7:15 झाले असतील. पुन्हा दत्त धुनीच्या इथे आम्ही गेलो, प्रसाद घेतला, तर तो सोबतच होता. तर मग आम्ही त्याला म्हटलं की आपका दुकान है ना, आपको दुकान में तो जाना था ना. तर त्याच्यावर तो म्हटला की नहीं, अभी मेरा भाई है वहाँ पे, तो अभी मैं नीचे ही जाता हूँ, असं म्हटला. आणि मग आम्ही म्हटलं ठीक आहे. मग तो आम्ही परत खाली आलो. तर 5000 पायऱ्यांपर्यंत तो सोबतच चालायला लागलेला. तिथे गेल्यानंतर आम्ही त्यांना म्हटलं की अच्छा ठीक है भैया, अभी हम तो बहुत धीरे धीरे चल रहे हैं, आपको अगर जाना हो तो. तर त्याच्यावर तो म्हटला की हां हां ठीक आहे. मग मला नेमकं काय ना की माझं गिरनारला जाण्याच्या आधी एक जस्टच गुरुचरित्राचं पारायणची समाप्ती झाली होती आणि मला तिकडे गेल्यानंतर काहीतरी दान करायचं होतं. मग मी माझ्या डोक्यात आले की आपण काहीतरी यांना देऊया, म्हणून मी तिकडे दान करायचं ठरवलं. पैसे काढले, तर बाकीच्यांनी पण काढले आणि आम्ही त्यांना एकत्रितपणे द्यायला लागलो. तर तो हातच लावत नव्हता. तर तो म्हटला की नाही, मैं नहीं लूँगा, मैंने पैसे के लिए थोडी ना आया था आपके साथ, असं म्हटलं आणि हातच लावत नव्हता. तर मग आम्ही त्याला आग्रह केला, आम्ही म्हटलं की नाही, ही आमची इच्छा आहे देण्याची, आम्हाला दान करायचं होतं, हे प्लीज घ्या, काहीतरी खाऊन घ्या आणि कपडे घ्या, कपडे वगैरे घ्या किंवा मुलांना खायला द्या, असं आम्ही म्हटलो. आणि तो हसला आणि ठीक आहे म्हटलं आणि निघून गेला. मग आमच्या चालण्यात आणि त्याच्या चालण्यात बराच फरक पडला. आम्हाला थोड्या वेळ तो दिसत होता पुढे, हा चालतोय किंवा काय. नंतर आम्ही 12, 12:30 वाजला असेल, खाली येईपर्यंत आम्हाला तो एकदाही दिसला नाही. मग झालं असं की पहिल्या पायरीच्या इथे आल्यानंतर 1 वाजला असेल, 1, 1:15 वाजला असेल, खाली आल्यानंतर पहिल्या पायरीवरती तो आम्हाला पडलेला दिसला, खाली पडलेला होता, असं प्रॉपर झोपलेला. तर त्याच्याकडे बघून असं वाटत होतं ना की हा एकतर रात्रभर चालल्यामुळे थकला आहे की त्याच्याकडे लिटरली बघून असं वाटत होतं की हा नशा करून वगैरे पडलेला आहे असा पडलेला होता. त्याच्या थोडंसं डोक्याला लागलेलं होतं आणि आम्हाला काही कळेच ना. आम्ही आठी जणी एकदम शॉक झालो की हा काय प्रकार आहे, हा तोच माणूस आहे की जो आपल्याबरोबर रात्रभर चालत होता आणि इतक्या सेफप्रमाणे पणे आपल्याला तो घेऊन गेला, आपल्याबरोबर खाली आला आणि हा आत्ता असा. तर आम्ही अक्षरशः आमच्याकडे शब्द नव्हते बोलायला. मग आम्ही तिथून निघाल्यावर त्याने जस्ट असे डोळे उघडले. आम्ही त्याला म्हटलं, अच्छा भैया हम चलते है. तर त्याने फक्त एक स्माईल दिली आणि आम्ही तिथून निघालो. तर हा एक अनुभव होता आमच्यासाठी की आम्ही दत्त महाराजांच्या दर्शनाला निघालो आणि आमच्या मनात जी भीती होती की आम्ही आठी जणी आहोत, लेडीज आहोत, कसं जायचं. तर मला सांगायचं आहे की गिरनार वारी करताना तुम्हाला दत्त महाराज दृष्टांत देत नाही असं होतच नाही. दत्त महाराज तुम्हाला कुठल्या ना कुठल्या रूपाने काही ना काही संकेत देतातच. फक्त तुम्ही निर्मळ मनाने आणि मनात एक छान भाव ठेवून तिथे जा, महाराज तुम्हाला नक्की भेटतात. तर मित्रांनो, तुम्हाला पण असेच गिरनारचे काही अनुभव आले असतील तर नक्की शेअर करा. मी हा व्हिडिओ अशासाठी रेकॉर्ड केला ना की आपल्याला जे अनुभव आले ते शेअर केले किंवा रेकॉर्ड केले तर हेच परत बघून आपल्याला परत गेल्यासारखं वाटतं. तर नक्कीच मी आता असं म्हणते की दत्त महाराजांनी परत पुनर्वारीचा आदेश द्यावा.